मरीआई चौकातील पुलाचे आयुष्य संपले तरी प्रवाशांची वर्दळ सुरू. मनपा प्रशासन अपघाताची वाट पाहत आहे का? नागरिकांची ओरड.
सोलापुरातील मरीआई चौकातील ब्रिटिशकालीन उड्डाण पुलाचं आयुष्यमान संपलं आहे, तरी देखील हजारोंची वर्दळ या ठिकाणावरून सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. रेल्वे प्रशासनाकडून उड्डाण पूल तांत्रिकदृष्ट्या कालबाह्य झाला असल्याचं सांगितलं जात आहे. याबाबत महानगरपालिका प्रशासनाला पत्र देखील देण्यात आलंय. मात्र या उड्डाण पुलावरून माणसांचा बळी गेल्यानंतरच पालिका प्रशासनासह राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण अधिकारी जागे होणार का, असा सवाल सोलापूरकर विचारत आहेत. पुणे जिल्ह्यात इंद्रायणी नदीवरचा पूल कोसळून अनेक जण वाहून गेले. या पार्श्वभूमीवर सोलापुरातील जुन्या आणि तांत्रिक आयुष्यमान संपलेल्या पुलाचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. सोलापुरातील मरीआई चौकातील रेल्वे उड्डाण पुलाचं बांधकाम 1922 साली झालं. त्याचं तांत्रिक आयुष्यमान संपलं आहे. रेल्वेनं या पुलावरून जड वाहनांची वाहतूक करण्यास मनाई करून 2 वर्ष झाली आहेत. मात्र या उड्डाण पुलावरून लहान वाहनांसह सोलापूरकरांची वर्दळ सुरूच असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली आहे.
परवाच नुकतीच मावळ येथे इंद्रायणी नदीवर जी दुर्घटना झाली आहे, हे अशा दुर्घटना न होता यासाठी सरकारने उपाययोजना त्वरित करणं गरजेचं आहे. आज हा मर्या चौक ते भैया चौक जोडणारा जवळपास 103 वर्षापूर्वीचा ब्रिटिशकालीन पूल आहे आणि ब्रिटिशांच्या राजवटीतले त्यावेळेचे ऑफिस म्हणजे लंडनमधले गेल्या 10 वर्षापासून या पुलाच्या स्ट्रक्चरचं आणि हे जे स्ट्रक्चर ऑडिट केलेलंच पुरावा देऊन त्यांनी हे पूल निर्जन झालेलं आहे, यासाठी त्यांनी कारवाई व्हावी म्हणून गेली 10 वर्ष झालं लंडनचं एखादं ऑफिस म्हणजे एखादं कार्यालय सोलापूरच्या महापालिकेला आणि रेल्वे खात्याला मागणी करत असताना शासनाचा हा ढिसाळ कारभारमुळे गेले 10 वर्ष झाला हा पूल तसाच चालू आहे.
मला वाटतंय की महानगरपालिकेला किंवा रेल्वे प्रशासनाला जोपर्यंत पूल पडणार नाही, एक 10-20 लोक मरणार नाहीत तोपर्यंत अक्कल येणार नाही. याबद्दलचं रीतसर पत्र मी माननीय खासदार प्रणिती शिंदे यांना दिले की त्या पुलाच्या खाली राहणाऱ्यांची लोकसंख्या ही 1 लाख आहे. सोलापूर शहरातले 1 लाख लोक त्या पुलाच्या खाली राहतात आणि त्याला पर्यायी रस्ता न देता त्यांनी जे पर्यायी मार्ग दिलेत ते प्रशासनानं जाऊन एकदा बघून यावेत. त्या मार्गातून वाहतूक होणार नाही आहे, लोकांचा आणि शहरातल्या लोकांचा कोण मारा होणार आहे ते 1 लाख लोकांचा. बहुतेक यांना आता ज्या घटना घडत आहेत, अहमदाबादची विमान दुर्घटना असू द्या, मावळमधला इंद्रायणी नदीवरचा पूल असू द्या, परत काल केदारनाथला घडलेले हेलिकॉप्टरचे क्रॅश असू द्या, ह्या अशा आपत्तीमध्ये घडणाऱ्या घटना घडल्यावर ह्यांना आठवण येते काय की, आणि आठवण करून द्यायचं काम हे मीडिया करतं आहे. अजूनही सर्व शासकीय अधिकारी झोपलेले आहेत.
संपूर्ण महाराष्ट्रात दुर्घटनेचा पूर आल्यासारखं वाटतंय. सोलापूर शहरात जे रेल्वेचं पूल गेले 100 वर्ष पूर्ण होऊन त्याचं टेंडर निघून अद्यापही त्या पुलाचं काम सुरू झालेलं नाही, तरी कुठली दुर्घटना घडू नये, रेल्वे प्रशासनाने त्वरित पुलाचं काम चालू करून होणाऱ्या दुर्घटनेचा टाळावी.
दरम्यान मी आताच पालकमंत्री झालो आहे, मरीआई चौकातील पुलासंदर्भात मी माहिती घेईन असं वक्तव्य सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केलं आहे.
आसऱ्या चौकात आहे आणि एक म्हणलं इथं या ठिकाणचं भूमिपूजन झालं भाऊ, पण अजून काम सुरू झालं नाही.
जे 100 वर्ष झाले ते पुलांना.
आसऱ्या.
आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मी पालकमंत्री आपल्या सगळ्यांच्या समोर झालोय. आता त्या पुलासंदर्भातली माहिती मी अजून घेतलेली नाही, मी माहिती घेईन आणि त्याच जे आवश्यक असेल, काम भूमिपूजन झालं असेल तर नक्की त्या काम का चालू झालं नाही आणि काम तातडीने चालू करण्याच्या सूचना आपण देऊ.
सोलापुरातील मरीआई चौकातील असलेल्या उड्डाणपुलासंदर्भात पालिका प्रशासन, रेल्वे प्रशासन आणि राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण अधिकाऱ्यांना या संदर्भात तत्परता नसल्याचं दिसून येत आहे. नागरिकांचा जीव गेल्यानंतरच तत्परता दाखवणार का, असा सवाल देखील सोलापुरातील नागरिक विचारत आहेत.